नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे लगभग आहेत ना आता अकरा वाजलेत, दुपार व्हायला आले. ब्लॅकी आहे सोबत. आता ब्लॅकी मध्ये मध्ये येतो आपल्या व्हिडिओमध्ये. ॲक्च्युली आता काय त्यांचा मालक आहे महादेव पवार, तर त्यांच्याकडचा हा डॉगी आहे, तर येऊन जाऊन असतो तो, पण विसरलाही नाही. मध्ये आपल्याकडे एक दहा एक दिवस आपल्याकडेच राहिला होता जेव्हा ते मुंबईला गेले होते. तर आज मी जरा चाललेलो आहे संगमेश्वरला बंटीसोबत. तर हरिओमने बाईक आणला नाही इकडे काल. अरे औषधं पोचली ना? औषधं पोचली ना? औषधं दिला ना बंटीन? पैसे पण दिला ना? हां होय होय. त्या दिवशी संगमेश्वरला गेलेलो तर आईची औषधं आणायची होती, तर ती आणून दिलेत. तर आता ब्लॅकीला ब्लॅकीला वाटतं कुठे फिरायला चाललो आहे. मी चाललो आहे बाईकवरनं. काल ॲक्च्युली रात्री आम्ही गेलेलो फिरायला, तर हरिओमने गाडी एकदम अशी आतमध्ये लावले गल्ली गल्लीतून. चल चला मंडळी, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
अजून धुका आहे रे खाली.
होय होय.
आता लगभग अकरा वाजलेत, पण खाली म्हणजे आमच्या गावापासून खाली आपण आलो एक दीड दोन किलोमीटर खाली उतरलो की थंडी अजून काही कमी झालेली नाही, बऱ्यापैकी थंडी आहे. आणि आमच्या गावाकडे सकाळची पण एवढी थंडी नसते, त्यामुळे गावाचं वातावरणच जरा वेगळं आहे आपल्या गावचं. आज ॲक्च्युली संगमेश्वरला जायचा प्लॅन अचानक झाला आहे. बंटीचं थोडंसं काम होतं आणि आज आहे रविवार, तर म्हटलेलं जाऊया जरा फेरफटका पण मारून येऊ, कारण रविवारचं घराचं काम बंद असतं, ऑफिसचं पण काम बंद असतं. त्यावेळेस आता करायचं काय, तर आहे छोटी मोठी कामं माझ्याकडे पण एक दोन आहेत, कोणाचं काय आणायचं आहे काय आहे, कारण गावाला आल्यानंतर कसं ही छोटी मोठी कामं करायलाच लागतात.
फक्त निघायचं कुठे
हो माहिती पडलं खाली संगमेश्वरला, हां छोटी मोठी कामं बरोबर येतात, बाबा हे आणायचं आहे, बाबा ते आणायचं आहे.
माहिती पडलं की बाहेर निघालं की ठीक आहे.
चला मंडळी, अशा प्रकारे आलेलं आहे फणसवण्यामध्ये. तर वडापाव खायचा आहे बंटी, का खाली जाऊया?
येताना का येताना
येताना खाऊया.
त्या भाकरी खाऊन आलो इथं.
हो मी पण भाकरी खाल्ली आणि म्हटलं जाऊया इकडे, गाववाले इकडे आहेत बरेचसे.
भरपूर दिवसानं भाकरी खाऊन.
दोन गाड्या आल्या आहेत.
हो, कुठून आले बाबा तुम्ही?
शैक्षणिक सहल हा टायमिंग आहे तो शैक्षणिक सहलींचा, भरपूर सहली सहली निघतात, मजा यायची. आम्ही पण तेव्हा जायचो शाळेत होतो तेव्हा. आमची नाही, आमची गेलेली अक्कलकोट, पंढरपूर तिकडं फिरून आलेलं आम्ही एकदा.
नाही.
एकदा गेलेलं जरे सरांच्या वगैरे गावाला, त्या कुठेतरी गेलेलो, आठवत नाही आता ते. ॲक्च्युली संगमेश्वरला म्हणजे असं झालं आहे की जर तुम्ही आता असे मधल्या वेळेस कधी येताय तर ट्रॅफिकची मोठी समस्या झालेली आहे. कारण रत्नागिरी रोडचं काम सुरू आहे आणि मोठं ट्रॅफिक लागलं आहे, मोठी लाईन आहे. आपली बाईक आहे म्हणून कसं तरी जातो आहे, पण पुढे कुठपर्यंत जाणार ते काय माहिती नाही. ॲम्ब्युलन्स आहे वाटतं. अरे तो मोठा ट्रक आला आहे समोरून. कुठे जायचं आता म्हणते?
मार्केटला जाऊया पहिलं, उमेशला भेटू.
मार्केटला जायचं आहे. उमेशला भेटूया पहिला. चहा नाही घेत तू, काय खाणार आहेस?
नाही नाही पक्का.
काहीच नाही पक्का? ओके. तर हा म्हणजे देवरुख रोड, म्हणजे स्टँडची पाठची बाजू. हा समोरचा स्टँड आहे आणि देवरुखला जाणाऱ्या गाड्या इकडे पाठीमागे लागतात. ॲम्ब्युलन्स बिचारे अडकले ट्रॅफिकमध्ये.
हे बघ इथं
आलोय तर उम्याला जरा हाय करूया.
झाडं असतात.
त्या त्या रोडला आहे वाटतं ॲम्ब्युलन्स.
हा
नमस्कार,
हा तेच बॅग आणायचं काय.
काय बरं आहे?
आताच आलो गाडीवरून आलो,
अरे ट्रॅफिक केवढं झालं आहे.
आवेदाला घेऊन आलो खाली.
चल येतो काल ना. ह्या रोडला हा सध्या जोरात प्रॉब्लेम सुरू आहे, कारण मुंबई गोवा हायवेचं काम सुरू आहे. आणि आमचे मालक साहेब नमस्कार.
अरे माझ्या सोन्या कुठे एकटे एकटे फिरते? आम्हाला नाही फिरायला जरा इकडं तिकडं.
होय होय. अरे केवढा जाम लागला आहे.
हा माझा मित्र आहे बघ, खास पंटर आहे माझा.
हां होय अभ्या
हा अभ्या अभ्या अभय अभय बनसोडे.
नमस्कार बाबा.
बटरचा पार्टनर आहे, बटरचा पण मित्र आहे.
बटरचा पण पार्टनर खास. अच्छा काकी कुठे चाललीस? कुठपर्यंत?
कुठपर्यंत होय?
असं ना
इथंच?
नाही, तिकडनं जायचं.
होय काय. चला मंडळी, उम्याला भेटून झालंय, मालपांना भेटून झालं. आता जाऊया जरा मार्केटला, शॉपिंग वगैरे करूया जरा छोटी मोठी. कंटाळत असतील रे लोक, काहीतरी मॅटर झालं आहे तिथं बहुतेक. इकडे एक छोटंसं ॲक्सिडेंट झालं आहे, त्याच्यामुळे सगळा ट्रॅफिक जाम झाला आहे. चला ॲक्च्युली आता तिथे काय पंचनामा सुरू आहे, पण ट्रॅफिक ॲक्च्युली हटवलं पाहिजे लवकरात लवकर, नाही तर वाट लागेल संगमेश्वरची. तर ही आपली कोंबडी गल्ली. चणे शेंगदाणे घ्यायचे आहेत. हा आता इकडे येणार आहे आपण, परत येणार.
येणार मला पण वाटाणे सगळे
जरा बरं वाटतात खायला.
आधी पहिलं ए टी एमला जाऊया.
चिकन मटन पाहिजे मिळून जाईल. तुम्हाला यायला लागेल कोंबडी गल्ली संगमेश्वरमध्ये. आणि शुक्रवार आणि रविवारची मच्छी पण मिळून जाईल. हो मला काय आज शॉपिंग झाली?
आला फिरून
आलेला तर ॲक्च्युली पहिले ए टी एममध्ये जायचं आहे आणि मग बाकी काय छोटी मोठी शॉपिंग करूया.
पाठीमाग तिथे जाऊ
गावाला आलो आहे पण गावची चप्पल आणायचं बंटी मुहूर्त येत नव्हता माहिती आहे का.
भरपूर दिवसांनी घेतले आता.
आज बंटीन शूज घेतल्यानंतर म्हटलं चला जाऊ दे, गावच्या वापरायला होईल.
तुझे बघ, तुझ्या याच्यात आहे
दीडशे रुपये. हां, ह्याचे शूज आहेत, ते मोठे ब्रँडेड आहेत.
ते दाखवायचे आधी नाही, नंतर दाखवूया आपण.
आता आधी नाही दाखवायचे. होय, आता का आता कुठं जायचं आहे?
जरा इलेक्ट्रॉल पावडर घेऊया.
इलेक्ट्रॉल दहा दहा रुपये दोन नको, थांबा, दहा रुपये एक द्या.
दहा रुपयाला एक. एक देऊ.
हां, आणि काय द्याल?
पालाभाजी, कोथिंबीर, मुळा, पालक.
हा एक घे द्या, धावले ना.
दहा वाले सगळं दहा दहा.
हां, आणि
पालक, पालाभाजी त्या दोन्ही देऊ.
हे नको. हां, ते काय नको, एकच द्या. हो, घरी दोनच माणसं आम्ही आहे.
एक दोन
हां बस, एक वेळेला एक भाजी केली की विषय संपला. बस चालेल. कुठचे तुम्ही?
गवार, गवार परसुरी.
नको, परसुरीचे काय? एक गावातलेच आहो ना?
हम्म, गावचे.
रोज असता की?
हा रोज काढलं नाही की आणायचं, नाही काढलं की नाही.
अच्छा, बरं आहे. इथंच बसता ना भिंगाड्याच्या बाजूला? हां, हे दादा भिंगाड्याच्या आसपास असतात.
एवढ्या ह्याच्यात कुठंतरी असतं.
नाव कसं तुमचं?
सत्यविजय लिंगायत, लिंगायत, लिंगायत.
हां, लिंगायत. ओके. टोमॅटोचा भाव काय रोज रोज चढ उतार होत असतो काय? तीस चाळीस पन्नास, तीस चाळीस पन्नास.
हां
आज चाळीस रुपये. बंटी नाही नाही करता करता हा काय
हो, हे असंच असतं रे, खाली आलं ना
बॅग भरली, अर्ध माझं सामान अर्ध बंटीचं सामान.
सांगतात दोनशे रुपयाचं असेल, हजार रुपये सामान.
हां, म्हण मग ते आण मग ते आण. फोन पण येतात ना, फोन पण थांबत नाहीत.
मग एकास एक एकास एक चालूच राहतो भाव.
काय घ्यायचं आहे? चणे इथे भेटतील.
पन्नासचे एवढे खाणार?
हां हां, आई आता मास्टर झाली चणे शेंगदाणे खायला.
हम्म.
हो, नेऊन नेऊन. ह्याच्यात आणि ह्याच्यात काय फरक आहे हो ह्या चण्यात?
ते वेगवेगळे जरा
वेगवेगळे.
नाही, पण ह्याच्यात काय मीठ बीट लावलेलं आहे का असं काय? अच्छा.
आणि
हे वाटाणे कसे आहेत?
साठ रुपये पाव आहे.
साठ रुपये पाव.
पाव.
सगळ्यात बेस्ट नाश्ता ना हो.
टाइमपास
मग नाही, टाइमपासपेक्षा शरीराला पण चांगलं.
चांगलं.
लाडू कसे आहेत होते?
हा.
हा, मग ते तीन टाका, आपलं शंभरचा हिशोब करून टाका. तर हे दादा आहेत वाडा वाडा बेसराड, बरोबर ना?
दुकानाजवळ नाही रे,
हो.
नाव कसं तुमचं?
नाही ना.
प्रमोद प्रकाश विचारे.
किती बोलले होते?
विचार आहे. अच्छा, हे प्रमोद दादा आपले कोंबडी गल्लीमध्ये.
हा आई शपथ नाही रे, तिकडे होते तुम्ही.
काय आजूबाजूला काय? अरे जनता एजन्सीच्या समोर. हे काय घ्यायचं आहे का अजून भावा? तर परत येता येता मॅटर सॉल्व्ह झालेला आहे, ट्रॅफिक क्लिअर झालेलं आहे.
अरे आलोय आज जरा आमची बिर्याणी करायची होती. दुकान बिर्याणी करायची.
तसंही ते ट्रॅफिक असतं बऱ्यापैकी, कारण काय होतं की गाड्याचं जरा हे जा होता होता जागा अपुरी पडते.
लांब रोड क्रॉस करतोय, नाही तर मंगासारखं ऍक्सिडेंट व्हायचं बरं.
हो, इथं एक मगाशी झालं होतं.
चला देवरुख रोडला परत आलेला आहे. आता इकडे चिकन घ्यायचं आहे बंटीला, मग झालं ना.
झालं. तू काय उमेश तिकडे खाणार आहेस?
आणि नको, आज जेवून आलो आहे ना.
ठीक आहे
आज काय उम्याकडे नाश्ता नाही करत आहे, जेवून आलो आहे.
ठीक आहे, चलो.
मालपांचे काय बघ शॉपिंग बॉस संपत नाही तरी जोरात आहे. चला मंडळी, सगळं सामान घेऊन झालं आहे आणि इकडे देवरुख गाडी लागलं आहे. देवरुखला जायला काय दहा दहा मिनिटांनी गाड्या आहेत, काय टेन्शन नाही. तरीसुद्धा गर्दी कमी होत नाही. देवरुख रोडला जाणारी माणसं बरीच आहेत. तर आता निघूया आपण. बंटी चिकन घेतो आहे, चिकन घेऊन झालं की निघूया लगेच. आता ना आम्ही जरा शॉर्टकटने चाललो आहे, परत बाजारपेठेत आलेला आहे. वर गेलो होतो देवरुख रोडला, पण का आता जरा उन्हाची जरा जास्तच तलप मारते. कुठं आहे ऊन भरपूर आहे, जरा उसाचा रस पिऊया आणि मग पुढचा प्रवास काढूया, नाही काय?
होय होय,
जास्तच ऊन आहे रे.
जास्तच नाही. नशीब टोपी आणले म्हणून बरं झालं.
आणलेस?
आणले तर
माझ्याकडे काय टोपी हा आहे. हां हां, मग वाचला. चष्मा पण आणला नाही बंटीन.
मग सावध झालो त्या दिवशी पण.
हां मस्त एकदम मार बस.
कसं आहे? मस्त आहे ना?
बरं वाटतंय जरा.
हम्म.
उसाचा रस पिऊन मन कसं एकदम तृप्त झालं. आता घरची वाट धरूया. तर हा मंडळी आहे बाजारपेठेचा रस्ता आणि आज काय बाजार नाही आहे, पण कसं रविवार असला की माणसं बऱ्यापैकी खाली असतात मार्केटला. बुधवार म्हटलं की इकडून सगळी दुकानं चालू होतात ती एकदम पुढपर्यंत. तर ही ॲक्च्युली मुख्य बाजारपेठ, म्हणजे बुधवारी आपण जेव्हा येतो ना तेव्हा हा बुधवारचा बाजार हा पूर्ण ग्राउंडमध्ये असतो, सगळ्या ग्राउंडमध्ये. ह्या ह्या बाजूला हा रोड गेला डायरेक्ट डिंगणीला, म्हणजे तुम्हाला शास्त्रीपूल स्किप करून तुम्ही बाहेर पडू शकता. आणि इकडे भाजी मार्केट असतं आणि इकडे या पट्ट्याला सुकी आणि ओली मच्छी बरोबर ब्रिजच्या खालीच असतात. बुधवारचा बाजार तुम्ही तसा पण या ट्रिपमध्ये बघितलं, आपण आलो होतो. तर आता हा शॉर्टकट रस्ता जातो डायरेक्टली पेट्रोल पंपच्या इथे.
अशा रीतीने मंडळी आपण आलेलो आहे मुंबई गोवा हायवेवर आणि हा मुंबई गोवा हायवे सध्या धुळीचं साम्राज्य असणारा महामार्ग झालेला आहे. धूळ एवढी आहे म्हणजे इथं जर रोज प्रवास कराल तर नक्कीच मोठा आजार होईल तुम्हाला. पण काय करायचं, माणसाला विकास पण हवा. तो विकासाच्या मार्गाला पळत असताना अशी मग धूळ खात आयुष्य काढायचं. रस्ता होतोय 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 आणि हा ट्रकवाला आपल्याला काय सुखाने जगून देणार नाही. चला मंडळी, मुंबईला जात आहे, सावकाश जावा. आम्ही सध्या गावी चाललो आहे आणि कुठली तांबेडी संगमेश्वर लालपरी आलेली आहे. हा इकडे आपला जुना शास्त्री पूल आहे, सध्या सर्व्हिस रोड म्हणून वापर करता येतो त्याचा. आपल्या गावाला पट्ट्याला यायचं असेल ह्या साईडला तर सर्व्हिस रोड म्हणून त्याचा वापर होतो. ऐ काय झालं रे बाबा, कुठे चाललास? हां कुठे चाललास? तुझं सामान तुला, माझं सामान मला.
तू तुझ्या घरी, मी माझ्या घरी.
ओके,
भेटू संध्याकाळी, बाय बाय.
Bye bye.
चार वाजता फोन करू.
होय होय. चला मंडळी, बंटी गेलाय घरी. मी बंटीसोबतच खाली गेलो असतो, पण आता काय आपला राहण्याची सोय इकडे आहे ना. इकडे कोण येतो ह्या रणगाडा. चला मंडळी, घरी आलो आहे. तर गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, हळद आपण खणली आणि हळद आईने मस्त साफ करून घेतलेली. तर आता इकडे आई हळद कापून घेते. पाणी बघ किती चिखल निघाला नाही, चिखलाचं पाणी निघालंय सगळं.
हम्म.
आणि आता ही जी हळद कापलेली आहे का सुकवायची?
सुकवायची शाप.
अच्छा,
मग चकीत नाही तर व्हायना कुटायची.
झाली हळद.
हम्म.
इकडे आहे ना ऑलरेडी कापून सुकत घातले. आता हे रोज घराकडे असेल तेव्हा सुकवशील ना तिकडे?
तिथंच सुकवायला ऊन चांगला.
ऊन चांगलं येतं तिकडे मस्त. चला म्हणजे थोडं जेवण झालंय आणि झालं काय, बंटीच्या बॅगेत माझा पॉवर बँक चार्जर वगैरे बॅगेतच राहिला आहे, तो घ्यायला चाललो आहे. कोंबडीला की
हां, कोंबडे सोडले.
होय काय?
तिकडे दोनदा कोण मी तिकडे म्हटलं दोनदा कोणी तू
अरे जेवण झालं? होय ना.
मगाच येतं.
हां
हां, पडलं होतं एक नेलं.
एक नेला कधी
हां, ते धाकलेली होती वाड्यातला नेला.
वाड्यात ना?
होय, तिकडे मोकळ्या.
वार धार झाकलेली ती नेणार आहे काय नाही.
होय होय. चला मंडळी, बंटीचं पण जेवण झालं आहे, मी पण थोडंसं जेवले. आता जरा दुकानाच्या इथे आराम करूया.
टाइमपास, आराम, विश्रांती. दुकानात झोप मस्त येते रे, काय पण म्हणा.
झोप पण लागते कधी कधी
मी जास्त तर तिथेच झोपतो दुपारचा.
दुपारचं नाही.
हा, पाच मिनिटात झोपला.
गरुड काय बघूया, पान बघू दे.
मग कशाच्या कशा करायच्या, ह्या- ह्याच्या करायच्या वडाच्या पानाच्या पत्रावल्या आणि
हा आणि वडाच्या तांदळीची आणि ह्याची ह्याची
होय ना,
फणसाची, ए भोकरीच्या
सगळ्यात ताट पत्रावली.
ह्याचे भोकरीच्या पानाचे मग करायचे.
पाण्याची.
पण त्या पाहते आम्हाला त्यांना पाहते.
आमच्या वेळेला आपल्या अंबानीच्या बघितलेल्या आहेत आम्ही, ह्याच्या नाही बघितलेल्या. गरुड काय दिसायला?
हा गरुड गरुड आता बुदलवाडीत होता ना, त्याची लग्नाच्या टायमाला तो मोठा होता, त्याचं असलं पान आहे, चार पानाची तेवढी ती झाली एवढी पत्रावली.
हां हां होय काय?
मग पण तेवढंच होत असेल ना पान, मोठं होईल ना?
होईल अजून वाढल वाढल.
ठीक आहे,
गरुड दिसायला
गरुड गरुड.
तेच म्हटलं आता आम्हाला काय आठवत नव्हतं चांगलं ना.
फणसासारखंच आहे. आम्हाला बोललो हाय कसलं झाड, बोललो बघूया. बरं झालं सर.
काडी टीका झालं,
हे सुकली की नुसती लक लागते उजेडावर पत्रावली ह्याची.
हम्म चकाकते एकदम.
जाड जाड पान आहे ना, आता
हम्म
तिला रेडियम असेल.
ह्यात फाटत नाही.
हम्म.
हे गाडी आली वाटतं.
ही फाटत नाही मग.
चला मंडळी, गाडी निघाली परत. ही आपली दुपारची गाडी, नेरदवाडी संगमेश्वर. काय करतेस?
हो करताय ना हा बघ.
तो काय शेणकोल आहे काय?
हा शेण आणलं ना कावडं आणि भुरी
हां, अच्छा, काय करायचं, भिजून ठेवायचं,
भिजून ठेवायचं.
सुकवायचे का त्यांना?
सुकवायचं कशाला, ती भुरीवर वतायची मग ह्याच्यावर.
अच्छा. हम्म, हम्म.
टोपला नाही आहे ना, तर पिशवीत ठेवता तो उघडच ठेवायला होती. जमिनीत पुरून गेला असता ती बरोबर भुरी टाकीन वर.
हम्म, हम्म. हळदीचे कांदे असे हे स्टोअर केले जातात. हा शेणकोल आहे, हे भुरी आहे. शेणखत भिजवायचे, भुरीत लावाय भुरी लावायचे आणि ठेवायचे नाही,
हां भुरीला भिसरले बाबा ह्याच्यात.
याच्यातच मिसळलेस. अच्छा, भुरी आणि शेण.
भुरी आणि शेण.
अच्छा. अशी दुकानातून आता म्हटलं फ्रेश व्हायला जरा जावं, संध्याकाळ होत चालले. तर आई ऑलरेडी आली होती. तर गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर आपण जी हळद खणली, तर हळद खणून कसं आहे, वरची वरची जे असतात ते हळद काढली जाते आणि जे बुंदे असतात ते बुंदे तसेच ठेवले जातात पुढच्या वर्षीसाठी, म्हणजे आगोटी ते लावता येतील. तर तोपर्यंत ठेवायचे कसे, तर अशा पद्धतीने स्टोअर केले जातात. गावाला सगळ्या या पद्धती असतात, गावच्या पद्धती. तर सनसेट व्हायला बराच वेळ आहे अजून. हे बघा, आता लगभग संध्याकाळचे साडेचार वगैरे वाजलेत. आज जरा लवकर फ्रेश व्हायला आलो आहे, कारण आज काही काम नाही, तर निवांत वेळ होता. तर म्हटलं जरा फ्रेश वगैरे पण लवकर होऊया. शेवग्याचं झाड पण आपलं आता हळूहळू फुलं यायला सुरुवात झाली. यावर्षी गावामध्ये पहिल्यांदा असं ऐकलं की वानरांनी थोडीशी एक दोन झाडं आहेत ना ती तोडली. नाही आमच्याकडे वानर एवढे नाही आहेत, त्यामुळं कसं आहे पावटा वगैरे व्यवस्थित होतो. पावटा आहे, शेवग्याच्या शेंगा आहेत, सगळं काय व्यवस्थित होतात. तर ह्या वर्षी जरा एक दोन ठिकाणी आलेले वानर, ते कसे कधी कधी येतात, महिना दीड महिन्यातून एखाद्या वेळेस येतात वरच्या बाजूस. आता शक्यतो वानर आमच्या घराकडे येत नाहीत, खालीच असतात जंगलामध्ये. असो चला, म्हणजे मगाशी एकची झोप येत होती, दुकानाकडे आलो तो झोप येत होती, पण काय मग गप्पा गोष्टी चालू राहिल्या.
तर मग काय झोप उडाली आता रात्रीच. चला मंडळी, आज थोडंसं फेरफटका मारत मारत संगमेश्वर गाठलेलं. संगमेश्वरात फेरफटका झाला, त्याच्यानंतर गावाकडचा फेरफटका. गावचं जीवन असंच आहे, जरा निवांत असतं, म्हणजे धावपळ नसते एवढी. आता कसं आहे, सुट्टीचा दिवस तर सुट्टीच्या दिवशी मग त्याप्रमाणे सगळं वागणं असतं. असं मंडळी, चला आतापुरतं तरी हा व्हिडिओ इथे थांबूया. आता ॲक्च्युली निघायचं आहे मुंबईला. पुढचं जे कामं आहेत ती हळूहळू चालू होतील. दोन चार दिवसात परत लगेचच येणार आहे. थोडी ऑफिसची कामं अडकलेत तर जायला लागेल. अवनी पण वाट बघते, काल फोनवर बोलत होती पप्पा कधी येणार. <laughs> तर मुंबईला पण जायचं आहे. मुंबईला जाऊया, थोडी कामं वगैरे आवरू, मग परत येऊ. तोपर्यंत कदाचित आपल्या चौथऱ्याचं काम चालू झालेलं असेल आणि त्याच्यानंतर मग बाकीची कामं चालू होतील. तर चला मंडळी, आता या ट्रिपमध्ये बरंचसं <clears throat> ॲक्च्युली मेन घराचं कामाला सुरुवात झालेली आहे. रस्ता पण व्यवस्थित झालेला आहे, त्यामुळे सा सामान वगैरे जे काही येईल ते आता इकडे येईल. इकडे इकडे ही जागा केलेली आहे आपल्या वाळूसाठी. फाडी म्हणजे ज्या जांबा दगड वगैरे येईल तो आतमध्येच राहील. चला मंडळी, आतापुरता तरी हा व्हिडिओ इथे थांबवतो आहे. गावाला आल्यानंतर गावच्या बऱ्यापैकी व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतात, घराच्या अपडेट्सच्या येतात, बाकी आमच्या पार्ट्यांचे व्हिडिओ असतात किंवा इकडचे तिकडचे अपडेट. तर चला मंडळी, आतापुरता तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.